नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेते यांच्या उपस्थितीत आर्यारवी एंटरटेनमेंटचा तिसरा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लघुपट पुरस्कार सोहळा संपन्न. आर्यारवी एंटरटेनमेंटचा तिसरा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लघुपट पुरस्कार वितरण सोहळा नुकताच शिशु विकास हॉल, बेस्ट वसाहत, राजकमल स्टुडिओजवळ, परेल येथे सिनेनाट्य क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी सर्व विजेत्या लघुपटांचे सादरीकरण करण्यात आले. प्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेते दिग्दर्शक प्रदीप कबरे, सही रे सही नाटक फेम विनोदी अभिनेते जयराज नायर, प्रसिद्ध उद्योजक, समाजसेवक, अभिनेते खलील शिरगावकर, शिर्के प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट सुनील शिर्के, जनजागृती सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, प्रसिद्ध समाजसेविका सीमाताई पाटील, प्रसिद्ध विनोदी अभिनेते जयवंत भालेकर, कांचन पगारे आदी मान्यवर यांच्या हस्ते सोहळ्याचे दीपप्रज्वलन करून काश्मीरमधील दहशत दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या महाराष्ट्रातील व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश स्तवनाने झाली. आर्यारवी एंटरटेनमेंटचे महेश्वर तेटांबे यांनी सोहळ्याचे प्रास्ताविक केले. याप्रसंगी प्रस प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक अनिल सुतार आणि प्रसिद्ध अभिनेता सागर सातपुते यांच्या अ अस्खलित सूत्रसंचालनाने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. त्याचबरोबर सिनेसृष्टीत अलौकिक कार्य करणाऱ्या सर्वश्री अरुण होर्णेकर, मनोहर आचरेकर, निलांबरी खामकर, प्रदीप कबरे, लक्ष्मण गुरव आणि जयंत घाटे यांना जीवन जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण, कलाभूषण, रंगकर्मी, समाजरत्न, युवा उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. निवेदक अनिल सुतार आणि सागर सातपुते यांनी लघुपट स्पर्धेचा निकाल जाहीर केला. या निकालात कैलासवासी भिकाजी महादेव तेटांबे, कैलासवासी मनोरमा भिकाजी तेटांबे यांच्या स्मरणार्थ शाश्वत प्रथम विजेता, रोख रक्कम पंचवीस हजार, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. लोकनेते कैलासवासी विठ्ठलदादा खाडे आणि कैलासवासी सुनीताताई विठ्ठलराव खाडे यांच्या स्मरणार्थ शूलेस द्वितीय विजेता, रोख रक्कम पंधरा हजार, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. प्रपोजल तृतीय विजेता, रोख रक्कम दहा हजार, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. चटका उत्तेजनार्थ विजेता, रोख रक्कम पाच हजार, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह. तसेच इतर काही उत्तेजनार्थ आणि वैयक्तिक पारितोषिके कैलासवासी शामराव नारायण भटकर, कैलासवासी हौसाबाई शामराव भटकर, कैलासवासी गीता आनंदा जाधव यांच्या स्मरणार्थ प्रदान करण्यात आले. तसेच संस्थापक अध्यक्ष श्री गुरुनाथ तिरपणकर यांच्या जनजागृती सेवा संस्थेच्या माध्यमातून खलील शिरगावकर आणि ॲडव्होकेट सुनील शिर्के, प्रसिद्ध अभिनेत्री लक्ष्मी मनीष गुप्ता यांच्या माध्यमातून अनेक पुरस्कार प्रदान करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी प्रसिद्ध संकलक आणि दिग्दर्शक राजवीर आनंदा जाधव यांनी विशेष मेहनत घेऊन आपले मोलाचे योगदान दिले. सिनेग्राफिक डिझायनर मनीष भटकर, अभिनेता सुरेश डाळे, निर्माते दिग्दर्शक आनंद खाडे, प्रणेश लोगडे आणि अभिनेत्री लक्ष्मी मनीष गुप्ता, प्रसिद्ध अभिनेते रवी मोरे, बाळा चौकेकर, निलेश घाडी तसेच सिनेरामा प्रोडक्शनचे राम माळी यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. शिरोडकर हायस्कूल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दुपार अधिवेशनच्या मित्रपरिवार यांनी देवेंद्र पेडणेकर, अजित साखरे, सुरेश गुरव, श्रीकांत आयरे, संजय गवाणकर, मिनार अनिल म्हापणकर, विनायक हळदणकर आणि संदीप चव्हाण यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यास मदत केली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक आनंद खाडे यांनी उपस्थित रसिक आणि मान्यवरांचे आभार मानले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, मुंबई.